कुठला? लग्नातला. आणि आता लावत नसता तुम्ही मुंडवळ्यांमध्ये फुलं, पण पूर्वीच्या काळी मुंडवळ्यांमध्ये फुलाच्या मुंडवळ्या असायच्या आणि त्या सुंदर दिसायच्या, त्यांनी नवरी पण चांगली दिसायची. आता सगळा काळ बदलला. तर त्या काळातली ही गोष्ट आहे. कवितेचं नाव फुले आणि आई आणि मुलगीतला हा संवाद पत्राद्वारे होतोय आणि मुलगी आईला पत्रातून सांगते की इकडं नेमकं काय चाललंय. कवितेचं नाव फुले. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचा ठरला ग आई, मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचा ठरला ग आई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, नातच तुटलं ग बाई. त्यांचं नातं पैशाशी, त्यांचं त्यांचं म्हणजे नवऱ्याचं, त्यांचं नातं पैशाशी तोच बोलतो ग बाई, तोच बोलतो तोच डोलतो मारतो सुद्धा आई. ह्याच्या दारूमुळं सर्व गमावलं ग आई, ह्याच्या दारूमुळं सर्व गमावलं ग आई, गळ्यात फुटका मणी सुद्धा राहिलाच नाही, गळ्यात फुटका मणी सुद्धा राहिलाच नाही. काल नवरा म्हणाला पाठवलं का पत्र घरी, काल नवरा म्हणाला पाठवलं का पत्र घरी, गाडीसाठी पैशाचं बोललीस का माहेरी, गाडीसाठी पैशाचं बोललीस का माहेरी. पूर्वी माहिती आहे ना, गाडी, घड्याळ, रेडिओ हे सगळं माहेरून दिलं पाहिजे अशी नवऱ्याची अपेक्षा असायची. काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, माहीत आहे मला माझ्या बाबांची कमाई, माहीत आहे मला माझ्या दादाची कमाई. पुढं ती म्हणते, ह्यातलं तू बाबांना काही सांगू नको आई, ह्यातलं तू बाबांना काही सांगू नको आई, त्यांच्या हळव्या काळजातली हंबरेल गाई, त्यांच्या हळव्या काळजातली हंबरेल गाई. आणि हिचं नाव काय होतं? काळे. ही घोषणा देणारी मगाशी पथनाट्यातली डॉक्टर संदीप सांगळे, अभ्यासक्रम महामंडळाचे अध्यक्ष, कृपया आपण व्यासपीठावर येऊन बसायचं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं. पुणे विद्यापीठात रोमटे सर आणि सांगळे सर, ग्रामीण भागातून गेलेली, महत्वाच्या पदावर असलेली दोन मंडळी फार महत्वाची भूमिका बजावत आहेत. पुन्हा मुलगी झाली आता काय करू आई, पुन्हा मुलगी झाली आता काय करू आई, मुलासाठी यांनी चार मुली मारल्या बाई, मुलासाठी यांनी चार मुली मारल्या बाई. काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई. अशा कशा लगीन गाठी देव बांधतो ग आई, देव बांधतो ग आई. माझ्या गप्प बसण्यावर उपाय त्यांनी काढला, माझ्या गप्प बसण्यावर उपाय त्यांनी काढला. फक्त एवढं सांगते आता सासूरवास वाढला, फक्त एवढं सांगते आता सासूरवास वाढला. गप्प राहून खूप सोसलं आता सोसवत नाही, गप्प राहून खूप सोसलं आता सोसवत नाही. पत्र मिळेल तेव्हा कदाचित मी जिवंत असणार नाही, पत्र मिळेल तेव्हा कदाचित मी जिवंत असणार नाही. एवढं सांगते आई येताना शांतपणे ये, एवढं सांगते आई येताना शांतपणे ये. खूप खूप फुलांनी देह माझा झाकून दे, खूप खूप फुलांनी देह माझा झाकून दे. चटके आणि माराचे वळ, चटके आणि माराचे वळ सार सार झाकून जाईल, चटके आणि माराचे वळ सार सार झाकून जाईल. माये तुझ्या फुलातून मी सुगंध बनून राहीन, माये तुझ्या फुलातून मी सुगंध बनून राहीन. विचार करत बसू नको, उठ उठ ना गाई. शेवटच्या पत्रात सांगते ती, विचार करत बसू नको, उठ उठ ना गाई, विचार करत बसू नको, उठ उठ ना गाई. आत्ता निरोप येईल बघ, फुलं जमा कर ग आई, आत्ता निरोप येईल बघ, फुलं जमा कर ग आई, फुलं जमा कर ग आई. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचाच ठरला गाई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, नातच तुटलं ग बाई, नातच तुटलं ग बाई.